आयुष्य म्हणजे खेळ. असं म्हणतात की जन्माला येणारा प्रत्येक माणूस आपले नशीब घेऊन येतो आणि त्यानंतर तो त्याच्या नशिबाने मोठा होतो. अर्थात मोठे होण्यासाठी त्या माणसाला खूप परिश्रम, मेहनत, कष्ट करावे लागतात, तेव्हा कुठे तो मोठा होत असतो. मोठं होणं काही सोपं नाही. खूप घाम गाळावा लागतो. काहींना वडिलोपार्जित आधार असतो म्हणून स्वतःचं नशीब आजमावायला काही जड जात नाही. कौटुंबिक पार्श्वभूमी बळकट असली तर मग यशाचा मार्ग सुकर होतो. पण एखाद्याची जर परिस्थिती सुरुवातीपासूनच कमकुवत असेल किंवा कुठलाच आधार नसेल तर त्याला खूप मेहनत घ्यावी लागते. खूपच परिश्रम, कष्ट करावे लागतात. स्वतःच्या हिंमतीवर ध्येय साध्य करण्याचा त्याचा प्रयत्न असतो. मग त्यावेळी तो कोणत्याही संकटांना घाबरत नाही. प्रत्येक अडचणीवर मात करतो. त्याच्या यशाचा मार्ग मोकळा करून घेतो. कष्टकरी माणसाच्या आयुष्यातला यशाचा प्रवास कितीही खडतर असला तरी तो आपले स्वप्न साकार केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. आयुष्यात काहीतरी मिळवायचं असेल, कुठेतरी यशस्वी व्हायचं असेल तर आयुष्याला संघर्षाच्या मैदानावर उतरवून प्रयत्नांचा खेळ खेळलाच पाहिजे. तेव्हा कुठे यश पदरात पडते. मग क्षेत्र कुठलंही असो, तिथे परिश्रमाशिवाय पर्याय नसतो. तिथे आपल्याला कष्ट हे करावेच लागतात. जो तो आपल्या परीने पाऊल टाकून यश कसे मिळवायचे, यशस्वी कसे व्हायचे याचा अनुभव घेत असतो. सुरुवातीला माणूस काही शंभर टक्के यशस्वी होत नाही. कासवाच्या गतीने चालायला लागले तर वाटेवर मार्गदर्शक खूप भेटतात. ते त्यांचा अनुभव सांगून आपल्या यशाची वाट मोकळी करून देतात. कारण अनुभवाशिवाय काहीच साध्य होत नाही. म्हणून सशाच्या गतीने कधीच पळू नये. आयुष्याचा खेळ खेळताना प्रत्येक माणसाला स्वतःच्या कल्पकतेचा, बुद्धिकौशल्याचा वापर करून कसोटीवर उतरल्याशिवाय बावन्न कसी सोन्याची पारख होत नाही. तेव्हा एखादे काम करायचं म्हटल्यावर एका जागीच न थांबता चलत राहायचं. प्रयत्नांच्या वाटेवर एकतरी पुढे जाण्याचा मार्ग दाखवणारा भेटतोच आणि प्रयत्नवादी माणसाला ते काही अवघड नसते. तेव्हा घ्यावे लागले घाव कितीही तरी थांबायचे नाही. आयुष्याचा डाव खेळताना मागे वळून बघायचे नाही. माणसाचा जगण्याचा प्रवास काही सहज आणि सोपा नसतो. खूप वेदना, यातना, दुःख सहन करून अनेक जखमा आणि नको त्या संकटांना, अडीअडचणीला सामोरे जाऊन मगच सुखाचे दिवस बघायला मिळतात.
नावारूपाला यायला अनेकांना रोष पत्करून मार्ग काढावा लागतो. आपल्या अवतीभोवती सर्वच माणसे काही चांगली नसतात. दुसऱ्याच्या सुखावर मीठ चोळणारेही खूप असतात आणि दुसऱ्याचा आनंद बघून स्वतःला जाळून राख करून घेणारेही खूपच असतात. पण त्यांना एक कळत नाही, एवढे सारे वैभव मिळवण्यासाठी किती कष्ट, किती परिश्रम, किती दिवस उपासमारी केलेली असते. तरीही आयुष्याचा खेळ खेळताना आपल्याला जर पुढे जायचं असेल तर बाकीच्या गोष्टींचा विचार न करता अशा जळाऊ लोकांना हाताशी धरून आपण ताठ मानेने चालत राहायचं. आपण आपल्या कामाशी प्रामाणिक राहिलो तर आपला तिरस्कार करणारेही आपल्यापुढे नतमस्तक होतात. उगाच दुसऱ्याचे बोलणे मनावर घेऊन आपला ध्येयसिद्धीचा मार्ग विचलित होऊ द्यायचा नाही. या जगात अशी खूप माणसे आहेत की ते आपल्यासोबत राहून आपलीच निंदा नालस्ती करतात, आपल्या वाईटावर चितलेले असतात. अहो, वाईट विचारांची, वाईट प्रवृत्तीची माणसे पावलोपावली आहेत. प्रत्येक वळणावरती अशी माणसं भेटतात. अशा माणसांचे हेतू, दृष्टिकोन, विचार सारेच काही वाईट असते. तरी अशा विस्तवाला आपल्यासोबत ठेवायचे असते. त्याच्या साक्षीने आपल्या कर्तृत्वाचा ठसा चार चौघात दाखवायचा असतो. उगाच घाबरायचं कशाला? आयुष्याचा खेळ खेळताना अशा वाईट जळाऊ लोकांशी युद्ध करून जो यशस्वी होतो तोच या जगात कौतुकास्पद ठरतो. पाय ओढणारे तर खूप असतात, पण आपला पाय कोणाच्या हातात येऊ द्यायचा नाही आणि कोणी पाय आडवा टाकत असेल तर त्याचा पाय मोडायला घाबरायचं नाही. लोक तर भल्या माणसाला जगूही देत नाहीत आणि मरूही देत नाहीत, पण आपण आपल्या मर्जीचे मालक असताना उगाच कुणाच्या दबावाखाली कशाला जगायचे? आपण आपल्या पद्धतीने जगण्याचा आनंद घ्यायचा. आपलीच निंदा नालस्ती करणाऱ्याला झुकवायचं असेल तर त्याला जवळ करून प्रसंगी त्याला मदत करून त्याला पश्चातापाच्या अग्नीत जाळायचं. त्याची मान शरमेने झुकली पाहिजे. आयुष्य म्हणजे चित्रपट, नायक तिथे खलनायक असणारच आणि अशा खलनायकांचा त्रास चांगल्या माणसांनाच होतो. कारण एखाद्याच्या विरोधात बोलण्याची, बदनामी करण्याची सवय मेल्याशिवाय जात नाही. तेव्हा अशी माणसे पावलोपावली असतात. तेव्हा सभ्य माणूस कोणाकोणाचे तोंड बंद करेल. उगाच वेड्याच्या नादी लागून आपला शहाणपण गहाण ठेवू नये. तो कधीही आपल्या शहाणपणाने शहाणा होणार नसतो. कारण दोन गोष्टी हिताचे ऐकून घ्यायला आजच्या काळात तरी कोणाची मानसिकता राहिली नाही. हा उपदेश देणारे तळं भरपूर असतात. भलेही ते उपदेश त्यांच्या आचरणात नसले तरी उपदेशाचा डोस देण्यात ते सर्वात पुढे असतात. आपल्याला जर लोकांच्या स्मरणात कायमचं लक्षात राहायचं असेल तर आपली कामगिरी सर्वांपेक्षा वरचढ असायला हवी. आपल्या कामाचा, कार्याचा ठसा उजळ असला पाहिजे, तरच लोक आपल्याला नमस्कार घालतील, आपल्यासोबत असतील. नाहीतर माणसाचं आयुष्य मातीमोल व्हायला जराही वेळ लागत नाही. परिश्रमाने, मेहनतीने, कष्टाने मिळवलेले वैभव केव्हाही नष्ट होऊ शकते. तेव्हा प्रामाणिकपणे काम करून नम्रतेने राहणाऱ्याला काहीच कमी पडत नाही. आयुष्याचा खेळ खेळत असताना आपण नेहमीच चांगलंच काम करत राहायचं, कारण चुकीचे काम करणाऱ्याला योग्य वाट सापडत नाही. वाट चुकली म्हणजे माणूस संपला. कारण आपण काय काम करतो याकडे जगाचं लक्ष असते. तुम्ही कुठलंही काम करा, चांगलं वाईट, माणसाच्या प्रत्येक हरकतीवर जगाचं लक्ष असते. या जगापासून तुम्ही काहीच लपवू शकत नाही. हजार नजरा आपल्याकडे पाहत असतात, तेव्हा लाख प्रयत्न केले तरी लपवता येत नाही. ते एक ना एक दिवस जगासमोर येतेच. आपले चांगले वाईट प्रत्येकाला कळतेच. तेव्हा चांगलं काही करताना सीना तान के करायचे, तर चुकीचं काम करताना जरा सबुरीने सावध पवित्रा घेऊनच पावले टाकायला हवेत. इथे या जगात चुकीला माफी नाहीच. जो चुकला त्याला केव्हा तरी शिक्षा मिळेलच, त्यातून सुटका नाहीच. तेव्हा जेवढे चांगले करता येईल तेवढे चांगले करत राहायचे. आपल्यामुळे कोणाचे नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन आपल्या ताटातला घास दुसऱ्याच्या पोटात गेल्याचा आनंद सात पिढ्यांची श्रीमंती देऊन जातो. म्हणून चांगलं काम करून आयुष्याचा खेळ करणारा माणूस कधीच मागे राहत नाही. कारण माणसाचा काहीच भरोसा देता येत नाही. आपल्यासोबत असणारा माणूस बोलता बोलता जीव सोडून देतो. तेव्हा फक्त चांगले कर्म करत राहायचे, कारण कर्म ही इंसान की सहायता कर सकता है. आपण मेल्यानंतर सर्वांच्या आठवणीत राहण्यासाठी चांगले बोलणे, चांगले वागणे खूप महत्त्वाचे आहे. सर्वांशी हिळून मिळून राहून आपले आयुष्य आनंदात जगायचे आहे आणि आयुष्याचा खेळ खेळायचा आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.